ठाणे विभाग हा भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या विभागामध्ये आपलं काम सातत्यानं वाढत असून भविष्यात वाढणार असल्यानं इथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं. या विभागामध्ये भाजपा हा एक प्रमुख पक्ष असून येथील जनता अतिशय ताकदीनं आपल्या पाठीशी उभी असल्यानं निवडणुकांमध्ये यश मिळतंय, असं सूचक विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात केले. ठाण्यातील रेमंड मैदान परिसरात भाजपानं दुमजली प्रशस्त ठाणे विभागीय कार्यालय उभारले. त्याचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळेला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार संजय केळकर, गणेश नाईक, निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फडणवीस म्हणाले की ठाण्यात मित्रपक्ष वारंवार आपल्यासोबत राहिलेले आहेत. भाजपाचं काम या ठिकाणी मजबूतीनं वाढताना दिसत असून आजच्या घडीला ठाणे विभागामध्ये भाजपा हा एक प्रमुख पक्ष आहे. ठाणे विभागातील जनता आपल्या पाठीशी उभी आहे. ठाणे विभागामध्ये आपलं काम हे सातत्यानं वाढत असून भविष्यात ते वाढणार असल्यानं येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं. कोणत्याही दानातून हे कार्यालय उभारण्यात आलेलं नसून त्याची वाजवी किंमत देण्यात आली आहे. इतर पक्षातील लोक स्वतःची मालमत्ता करण्याचं काम करतात, पण भाजपाचे लोक पक्षाची मालमत्ता करण्याचं काम करतात, असं त्यांनी यावेळेला नमूद केलं.
अतिशय चांगलं कार्यालय आपलं तयार झालंय. भारतीय जनता पक्षामध्ये आणि अन्य पक्षांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फरक जर काही असेल तर विविध पक्षांचे नेते स्वतःची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आपले नेते भारतीय जनता पक्षाची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कार्यालयांची कामं चाललेली आहेत. कार्यालय हे आपलं घर असतं. कार्यालय एक अशी जागा असते की ज्या ठिकाणून पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मिळतं, प्रेरणा मिळते, एक हक्काचं स्थान मिळतं. एक कार्यालय म्हणजे केवळ वास्तू नाही आहे, कार्यालय म्हणजे केवळ इमारत नाही आहे, तर कार्यालय एक प्रकारे आपल्याला परिवार असल्याची भावना या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आणि केवळ कार्यकर्त्यांकरता नाही, तर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय हे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता एक हक्काचं स्थान असतं. की